संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे प्रेरणास्त्रोत म्हणून राहिलेले व एका छोट्या गावातील धनगर मेंढपाळाच्या कुटुंबात जन्म घेतलेले बिरदेव ढोणे यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा क्रॅक करून यामध्ये I P S परीक्षा ही पोस्ट काढली. त्यामुळे साहजिकच एका छोट्या खेड्यागावातील व धनगर कुटुंबात व मेंढपाळीचा व्यवसाय करणारा हा मुलगा U P S C pass झाल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये एक कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात श्री बिरदेव ढोणे यांचा सर्वत्र सत्कार होऊ लागला. अक्षरशः त्यांच्याकडे त्यांच्या सत्काराची तारीख मिळणार अशी झाली. श्री बिरदेव ढोणे हे सत्काराची तारीख देतानाच संयोजकांना एक नम्रतेची सूचना देत असत. ती सूचना म्हणजे, माझ्या सत्काराला येणाऱ्यांनी बुके नको बुक द्या, असे ते आवाहन करीत असत. त्यांच्या या आव्हानाचा नेमका अर्थ काय होता ते आता उलगडू लागले आहे. त्यांच्या या आव्हानाला राज्यभर मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. हजारो पुस्तकांचे सत्कार रूपात कलेक्शन झाले. मग आता त्याने आपल्या जन्मगावी म्हणजेच यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे विठ्ठल बिरदेव अभ्यासिका व मार्गदर्शन केंद्र काढण्याचे ठरवले. या मार्गदर्शन केंद्रातून गावातील शेकडो मुलांना प्रेरणा मिळावी हा त्या पाठीमागचा उद्देश असून यामुळे सामान्य कुटुंबातील अनेक विद्यार्थी घडवण्याच्या या प्रवासाला आपण सुरुवात करीत असून या प्रवासामध्ये मित्रमंडळी, शिक्षक वर्ग व विद्यार्थी परिसरातील सन्माननीय माझ्यावर प्रेम करणाऱ्या मंडळींनी मला मोलाचे सहकार्य केले असल्याचेही ढोणे यांनी सांगितले असून पुढे ते म्हणतात, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे व कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांच्या शुभहस्ते विठ्ठल बिरदेव या अभ्यासिका व मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन मंगळवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होणार असल्याची माहिती स्वतः I P S Birdev Dhone यांनी दिली आहे. सदरच्या कार्यक्रमाला माझ्यावर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनही ढोणे यांनी केले आहे.
नमस्कार, मी बिरदेव ढोणे. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता यावा यासाठी बुके नको बुक द्या या केलेल्या आव्हानाला चांगलाच प्रतिसाद भेटला. त्या प्रतिसादातून जमा झालेल्या पुस्तकांचं यमग्यामध्ये श्री विठ्ठल बिरदेव अभ्यासिका व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालू करत आहोत. त्याचे उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे सर व कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार सर यांच्या हस्ते मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता करत आहोत. तरी आपण सर्वांनी कार्यक्रमाला हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.